दोड्डी तांड्याजवळ वीज पडून एक जण जखमी. सोलापुरात शुक्रवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या दरम्यान पावसाने मेघगर्जनासह दमदार हजेरी लावली आहे. यामध्ये दोड्डी तांड्यातील शंकर तुळशीराम राठोड वयवर्ष एकोणसत्तर या शेतकऱ्यावर वीज कोसळल्याची घटना घडली आहे. शंकर राठोड हे दोड्डी गावातील परिसरात शेळ्या चारवत होते. काही कळण्याच्या आतच अचानक वातावरणात बदल होऊन विजांचा कडकडाट सुरू झाला आणि वीज थेट शंकर राठोड यांच्या शरीरावर पडली. त्यांचे नशीब चांगले, ते थोडक्यात वाचले आहेत, मात्र त्यांच्या शरीराचा अर्धा भाग हा जळाला आहे. या घटनेची शेतकरी शं घटनेमध्ये शेतकरी शंकर राठोडे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या शहरातील सिव्हिल रुग्णालयात उपचार चालू आहेत. सदरची माहिती कळताच सरपंच महेश पाटील, ग्रामसेवक संजय राठोड यांनी पंचनामा करून शासनाकडून मदत कार्याची कारवाई सुरू केली आहे. दरम्यान हवामान खात्याकडून सावधानतेचा इशारा नागरिकांना दिला आहे.
आज दिनांक सात सात मे सात जून रोजी संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान विजाच्या कडकडासह दोड्डी या ठिकाणी जोराचा पाऊस अ, झालेला आहे. वादळ सुटलेलं आहे. वादळामध्ये विजा एक आमच्या इथं दुर्दैवाने आमच्या गावातील ग गोर एकदम गरीब माणूस, जो श- रोज पोट रो- मजूर रोज लोकांच्या इथून काम करणारा माणूस, आज साडेचार त्या दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यांच्या अंगावर वीज कोसळली आहे, ज्यांनी त्यांच्या आणि त्यांचा पन्ना म्हणजे पन्नास टक्के त्यांचा म्हणजे भाग हे झालेला आहे, अ, अ, जळालेला आहे. आणि त- तरी शासनाला विनंती आहे की बाबा हा एकदम गरीब श- अ, शंकर तुळशीराम राठोड, वय वर्ष एकोणसत्तर, हा रो- रोजंदारी करून खाणारा माणूस आहे. लोकांच्या कामाला गेल्यानंतर तिथं वय घरी परत असताना एकदम अचानक वार सुटल्यानंतर घरी परत असताना अंगावर वीज कोसळली आहे. त्या कोसळल्यामुळे तिथं भरपूर नुकसान, म्हणजे त्यांचं अर्धा भाग अ, शरीर जळालेलं आहे. तरी शासनाने विनंती आहे, हा गोरगरीब मजूर आहे, त्याच्या पर- प- परिस्थिती हालाकीची आहे. श- शासनाने त- तहसीलदार साहेबांना सर्व त्यांना आम्ही कळवलेलं आहे. शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर अ, श- शासकीय मदत मिळावी. आणि आम्ही आमच्यासोबत अ, दोड्डीगावचे पोलीस पाटील आणि ग्रामसेवक स- संजय राठोड आम्ही सोबत आहे सोबत आणि मी सरपंच महेश पाटील.